नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि बघा, सकाळी सकाळी लवकर उठलं ना कामही पटकन आवरली जातात. तर आज आहे गुरुवार मार्गशीर्ष महिन्याचा, तर म्हटलं मग लवकरच उठावं. असेही मी लवकर उठते, पण आज जरा जास्त लवकर उठली. मग साडेपाच पावणे सहाला उठलं की पटकन आवरून होतं, पण मी आज साडेपाचला उठली, थोडं पंधरा मिनटं आधी उठली आणि घरची झाडझूड वगैरे केली आणि फरशी पुसायला घेतली.
नंतर उठल्यानंतर.
म्हणजे लगेचच पुसायला घेतलं मी. म्हटलं ना हे सकाळी काम झालं ना तर आवरून होईल. झुंजूमुंजू वातावरण झालेलं होतं. आम्ही शेतावर राहतो, तर अंगण वगैरे सगळं छान असं झाडून झालं. आणि नंतर ना शेणाने छान अंगण सारवायचं होतं मला आज, तर मस्त गरगट तयार केलं शेणाचं आणि सारवायला घेतलं. असं सगळं टाकून घेतलं, झाडूने थोडं फिरवलं आणि हाताने मात्र व्यवस्थित असं करून घेतलं. खडीखुडी सगळी काढून घेतली. छान असं अंगण झालं, मला खूप छान वाटलं, मला खूपच आवडलं. अंगण सारवलं ना तर रांगोळी पण छान मस्त काढता येते ना. तर चला आता सगळं झाल्यानंतर आंघोळ वगैरे झाली, देवपूजा वगैरे केली आणि आजच्या गुरुवाराची पूजा पण माझी आता झालेली आहे. तर पूजा करता केल्यानंतर अशी छान अशी रांगोळी छोटीशी काढली की मस्त वाटतं. आता झाली देवपूजा वगैरे आणि गुरुवारची पण माझी पूजा झाली. आणि नंतर आता स्वयंपाकाचं बघायचं होतं. आमचा गबरू आहे तर त्याचा जेवण खरनार सरांना म्हणतं तुम्ही द्या. आणि मस्त मेथीची भाजी टाकलेली आहे खरनार सरांसाठी. माझा आहे उपवास, भाकरी केल्या, नंतर साबुदाणा खिचडी पण केली आणि मस्त जेवायला बसलो बरं का. एक नंबर वाटतं शेतावर.
या मंडळी जेवायला. एकदम सुंदर आहे बघा, एकदम लुसलुशीत मेथीची भाजी आहे.
या फराळ करायला.
नंतर म्हणजे असे कारले आवडतात आम्हाला एकदम हे केलेले.
शिजवलेले.
हां.
जेवणं झाली नंतर लगेचच मी भांडी वगैरे आवरून घेत असते, तर ते करून आराम केला मस्त. साडेतीन वाजेपर्यंत आराम झाल्यानंतर मग शेतावर परत गेलो. ठिबकच्या नळ्या अंथरायचं काम केलं आणि आम्हाला भरपूर संध्याकाळ झाली होती, म्हणजे जवळजवळ वातावरण म्हणजे अंधार होण्याचं आलेलं होतं. तर चला इथपर्यंतचा व्लॉग मी तुम्हाला शेअर केला, कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला ना सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये. बाय.